हे जे म्हणजे विचार कर, त्याने त्या संबंधित व्यक्तीला किती त्रास दिला असेल की त्यांनी माँसाहेबांच्या पुतळ्यावर अशा पद्धतीची हरकत करण्याची हिंमत केली. म्हणून बोलतो ना, हे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्यांचा मुलगा, हे दोन्ही श्री 420 आहेत. लोकांना फसवणं आणि सर्वात मोठे दोघंही फ्रॉड आहेत. आणि अशा लोकांमुळे आज बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेबांची जे नावाची जी बदनामी होते ना, त्याचं मुख्य कारणच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आहे. त्याला पहिलं 420च्या फ्रॉड केसमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेला अटक करा पहिलं, अशी मागणी मी पहिलं सरकारकडे जाऊन करणार आहे किंवा पहिलं करा. कारण हे असे फ्रॉड अगर समाजामध्ये फिरायला लागले आणि फसवलं कोणाला? मराठी माणसालाच फसवलं. मराठी माणसाच्या नावाने घाणेरडं राजकारण करणारे, मग तो पावसकरच ना, कोण होता तो? मराठीच होता ना. कधी पत्राचाळच्या लोकांना संपवायचं, कधी त्या शिवडी बिवडीच्या आजूबाजूच्या मॉल तिकडच्या लोकांच्या जागा लुटायच्या. आता ह्या पावसकर नावाच्या मराठी माणसाचं घर का लुटलं मग? मग मराठी माणसाचं नावाचं राजकारण का करता तुम्ही? त्यांचंच घर लुटताय ना मग तुम्ही.